लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं बऱ्याचशाच मतदारसंघाच्या लढती या आता स्पष्ट झाल्या आहेत. दोन्ही बाजूने तगडे उमेदवार मैदानात असल्याकारणाने बऱ्याचशाच मतदारसंघाच्या निवडणुका या यंदा अत्यंत चुरशीच्या होताना दिसतील. अशातच परभणी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीमधून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर विरुद्ध ठाकरे गटाचे बंडू जाधव यांचा थेट सामना आपणाला यंदा या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. अशातच स्वबळावर आपण दोन लाखापेक्षा जास्त मतांच्या लीडने निवडून येणार असा विश्वास असणाऱ्या महादेव जानकरांना या निवडणुकीत महायुतीच्या साथीने कितपत यश मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या आमदारांच्या संख्येवरून महायुतीचं प्राबल्य आपणाला दिसून येतं. अशातच संपूर्ण महायुतीची ताकद ही जानकरांच्या साथीला असल्या कारणाने ते या निवडणुकीत विद्यमान खासदार बंडू जाधव यांना जोरदार टक्कर देतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर सध्याच्या घडीला परभणी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायचं झालं तर कुठेतरी महादेव जानकर यांना दिली गेलेली उमेदवारी ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला गोत्यात आणणार असे दिसून येत आहे. जानकरांच्या उमेदवारीने स्थानिक विरुद्ध आयात अशी या मतदारसंघाची निवडणूक झाल्या कारणाने कुठेतरी जानकरांच्या उमेदवारीचा फटका महायुतीला या मतदारसंघात बसण्याची शक्यता दिसून येते आहे. त्यामुळेच महादेव जानकर यांना विजय होण्याचा विश्वास कितपत सार्थ ठरेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याच निमित्ताने येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघाची काय गणिते असतील याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर या अगोदर महादेव जानकर यांनी महायुतीमध्ये आपल्याला गृहीत धरत नसल्या कारणाने स्वबळाचा नारा दिला होता. अशातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी आपली उमेदवारी परभणी आणि माढा लोकसभा मतदारसंघातून जाहीर देखील केली होती. याचसोबत परभणी लोकसभा मतदारसंघातून आपण दोन लाखपेक्षा जास्त मतांनी निवडून येण्याचा ठाम विश्वास देखील जानकरांनी बोलून दाखवला होता. आपण परभणी लोकसभा मतदारसंघात गेल्या दोन वर्षापासून प्रचंडरित्या ऍक्टिव्ह आहोत. तसेच घोंगडी बैठकांच्या माध्यमातून मतदारसंघातील प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आमच्या पक्षाने केला असल्या कारणाने आपण यंदाच्या निवडणुकीत स्वबळावर नक्की जिंकू असा विश्वास जानकरांना होता. त्यानंतर जानकर हे आपलं होम ग्राउंड असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक देखील लढण्याच्या तयारीत होते. त्याचवेळी महाविकास आघाडीतून शरद पवार यांनी जानकरांना माढ्यातून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे जानकर हे परभणी वगळता माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढतील असे सर्वांना वाटत होते. त्याच कारणाने माढा लोकसभा मतदारसंघातील रासपचे कार्यकर्ते देखील तयारीला लागले होते. परंतु ऐनवेळी जानकरांनी आपली भूमिका बदलली आणि ते पुन्हा एकदा महायुतीच्या साथीला गेले. त्यावेळी त्यांना अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडून परभणी लोकसभा मतदारसंघाची अधिकृत उमेदवारी देण्यात आली. एकंदरीत त्याचमुळे जानकरांना सुरुवातीपासून कॉन्फिडन्स असलेल्या परभणी लोकसभा मतदारसंघात महादेव जानकर हा फॅक्टर किती चालेल हे या निवडणुकीतच आपल्याला समजणार आहे. परंतु शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघातून जानकरांना आपलं वर्चस्व सिद्ध करणं हे सोपं नसणार आहे. याचबरोबर गेली दोन टर्म या मतदारसंघाचे खासदार असलेले बंडू जाधव हे देखील कच्चा खिलाडी नसल्या कारणाने जानकरांच्या साथीने महायुतीला हा मतदारसंघ जिंकणं तितकं सोपं नसणार आहे.
त्यामुळे अजितदादांचा जानकर यांना उमेदवारी देण्याचा निर्णय कितपत यशस्वी ठरेल हे या निवडणुकीनंतरच आपल्याला समजणार आहे. तसं पाहायला गेलं तर परभणी लोकसभा मतदारसंघ हा धनगर तसेच ओबीसी बहुल मतदारसंघ आहे. त्यामुळे जानकरांच्या रूपाने हे मतदार आपल्या साथीला येतील असा अंदाज अजित पवार गटाला असल्या कारणानेच इच्छुक असलेले राजेश विटेकर यांना थांबवत त्यांनी महादेव जानकर यांच्या गळ्यात परभणी लोकसभा मतदारसंघाची माळ टाकली. तर दुसरीकडे या मतदारसंघाचे विद्यमान खासदार बंडू जाधव हे जानकरांविरोधात मैदानात असणार आहेत. जाधवांचा या मतदारसंघात चांगला असा जनसंपर्क आहे. तसेच या मतदारसंघातील प्रत्येक गावागावामध्ये त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते दिसून येतात. तर या उलट जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाची पाहिजे अशी एवढी ताकद या मतदारसंघात दिसून येत नाही. सोबतच तळागाळातील मतदारांशी जानकरांची तोंड ओळख देखील नाहीये. यासोबतच स्थानिक विरुद्ध बाहेरील उमेदवार अशी लढाई असल्या कारणाने याचा फायदा बंडू जाधव यांना या निवडणुकीत होताना दिसेल. याचबरोबर पक्षफुटीनंतर देखील अगदी निष्ठेने ठाकरेंसोबत राहिलेल्या बंडू जाधव यांना सहानुभूती रूपे मतदारांची साथ ही यंदाच्या निवडणुकीत मिळण्याची शक्यता आहे. सोबतच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महादेव जानकर हे मराठा समाजाच्या टार्गेटवर असलेले पाहायला मिळतात. मधल्या काळात झालेल्या मराठा आणि ओबीसी आंदोलनाच्या वेळेस जानकरांनी जी भूमिका घेतली होती त्यावरून मराठा समाजामध्ये जानकरांबद्दल तीव्र नाराजी आहे. त्याचमुळे या मतदारसंघातील सर्व मराठा मतदार हे जाधव यांच्या पाठीशी जाण्याची शक्यता दिसून येते. याउलट या मतदारसंघातील ओबीसी आणि धनगर मतदार हे सर्वतोपरी जानकर यांच्या सोबतच जातील याची काही शाश्वती नाहीये. त्यामुळे जानकरांना कॉन्फिडन्स असला तरी देखील ही निवडणूक जिंकणं जानकरांसाठी सोपं नसणार आहे. सोबतच या मतदारसंघातील महायुतीचे आमदार हे प्रामाणिकपणे महादेव जानकर यांचं काम करतील याची काही शाश्वती नाहीये. आणि सर्वाधिक महत्त्वाचं म्हणजे महादेव जानकर हे आयात उमेदवार असल्या कारणाने येथील स्थानिक नेते जानकरांना आपली साथ देतील का याबद्दल देखील साशंकता आहे. त्यामुळे कुठेतरी महादेव जानकर यांचं गणित या निवडणुकीत बिघडण्याची शक्यता दिसून येते. याचबरोबर या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं ऐनवेळी भूमिका बदलल्या कारणाने जानकर यांची प्रतिमा ही पलटू नेता अशी झाली आहे. त्यामुळे जानकरांच्या या दलबदलू भूमिकेचा फटका देखील त्यांना या निवडणुकीत बसताना दिसेल. एकंदरीत या संपूर्ण मतदारसंघात महायुतीचे जास्तीचे आमदार असले तरी देखील सर्वसामान्य मतदारांची साथ मात्र महादेव जानकर यांना मिळेल का याबद्दल साशंकता तयार झाली आहे. त्यामुळे महायुतीला हा मतदारसंघ जिंकून आणणे कठीण जाणार आहे. खरं तर या मतदारसंघामधून या अगोदर चर्चेत असलेले राजेश विटेकर हे ठाकरे गटाच्या बंडू जाधव यांना जानकरांपेक्षा वरचढ अशी तगडी फाईट देऊ शकले असते असे येथील स्थानिक नेत्यांचे मत आहे. अशातच बाहेरील उमेदवार आयात करून जानकरांना उमेदवारी दिल्या कारणाने ही निवडणूक ठाकरे गटाच्या फेवरमध्ये जाण्याची शंका ही येथील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे जानकर फॅक्टर हा कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी धोक्याचा ठरणार असल्याचं दिसून येते. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघात महायुतीचं प्राबल्य असलं तरी देखील हा मतदारसंघ जिंकणं हे त्यांच्यासाठी सोपं नसणार आहे. जानकरांना उमेदवारी देऊन कुठेतरी या मतदारसंघाची जातीय समीकरणे जुळवण्याचा प्रयत्न अजित पवार यांनी केला असला तरी देखील त्याचा फायदा त्यांना या निवडणुकीत होईल का याबद्दल साशंकता आहे. अशातच परभणीकर यंदाच्या निवडणुकीत कोणाच्या साथीला राहतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण असेल असं आपणाला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.